उंब्रज तालुका कराड येथील भीमकुंती उत्सवाला ऐतिहासिक परंपरा आहे. परंपरेनुसार आज गुरुवारी एकोणीस सप्टेंबर रोजी भीमसेन महाराज व माता कुंती यांचे दिल्ली दरबार येथे आगमन झाले. शुक्रवारी सकाळी विसर्जन मिरवणुकीला प्रारंभ होणार आहे. काल भंडाऱ्याचा कार्यक्रम संपन्न झाल्यानंतर आज दिल्ली दरबारात रात्री आठ वाजण्याच्या सुमारास वाजत गाजत भीमसेन महाराज व माता कुंती यांचे आगमन झाले. यावेळी दर्शनासाठी ग्रामस्थांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली होती. दरम्यान राज्यसभा खासदार नितीनकाका पाटील, भाजपचे कराड उत्तरचे नेते मनोजदादा घोरपडे यांच्यासह उंब्रज परिसरातील मान्यवरांनी यावेळी भेटी देऊन शुभेच्छा दिल्या.
महत्त्वपूर्ण असा उत्सव भीमसेन महाराज व कुंती माता यांच्या भेटीचा असा हा उत्सव आजच्या दिवशी या ठिकाणी संपन्न होतोय आणि या उत्सवासाठी या ठिकाणी उपस्थित राज्यसभेचे खासदार तसंच सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक नितीनकाका पाटील हे या ठिकाणी उपस्थित राहिले. त्यांचंही या ठिकाणी सर्व उंब्रजकर नगरीच्या वतीनं हार्दिक असं स्वागत करतो. तसंच या ठिकाणी उपस्थित सर्वांना या उत्सवाच्या हार्दिक अशा शुभेच्छा.
कुंती माता यांच्या भेटीचा हा आजचा महत्वपूर्ण दिवस आणि उंब्रज ग्रामस्थ या दिवसाचं मोठ्या उत्साहाने आणि भक्तिभावाने आज हा सण साजरा करतात. या सणाच्या निमित्ताने, या उत्सवाच्या निमित्ताने माझ्या वतीने आणि माझ्या संपूर्ण कुटुंबियांच्या वतीने संपूर्ण उंब्रज ग्रामस्थांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो आणि या दोन्ही देवतांचं आपल्या गावावर अशीच कृपा राहावी आणि सगळीकडे सुख समृद्धी आणि आरोग्य नांदावं अशी मी यांच्या चरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.